तर खूप इन्व्हेस्टमेंट खूप कमी आहे आणि सीझन मध्ये आपण 2-4 महिन्यामध्ये चांगल्यापैकी पैसे अर्न करू शकतो आपण.
रसवंती हा व्यवसाय किती महिन्यासाठी आपण करू शकतो? व्यवसाय सुरू करायचा असेल त्यासाठी कोणतं लोकेशन चांगलं असतं? शहरामध्ये कोणाला सुरू करायची रसवंती आणि गावामध्ये कोणाला सुरू करायची असेल तर किती जागेमध्ये ते सुरू करू शकतो?
आता
रसवंती व्यवसाय सुरू करण्यासाठी एक किती भांडवल लागतं? नमस्कार मित्रांनो, मी रोहित. आज आपण आलेलो आहे विलास राठोड यांच्या हिंदुजा रसवंती यांना भेट देण्यासाठी. आज आपण यांच्याकडून जाणून घेणार आहे की रसवंती हा व्यवसाय कसा सुरू करावा, सुरू करण्यासाठी भांडवल किती लागतं आणि या व्यवसायापासून आपण कमवू शकतात. अशा सगळ्या प्रश्नाची उत्तरं आपल्याला या व्हिडिओमध्ये मिळणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. धन्यवाद. पण माहिती सांगा.
माझं नाव विलास वसंत राठोड. मी बेसिकली जालना जिल्हा आहे माझा गाव, कुंभार पिंपळा गाव, झेंडाळा तांडा म्हणून एक छोटंसं खेडेगाव आहे, तेथील रहिवासी आहे मी. आणि माझं शिक्षण जर सांगायचं झालं तर डिप्लोमा इन फार्मसी केलेलं आहे मी मुंबई येथून. आणि मला लहानपणापासून बिझनेसची आवड होती, या उद्देशाने मी या क्षेत्रामध्ये वळलोय.
आता आपण सध्या काय व्यवसाय करतो?
आता माझ्याकडे मी 2 वर्ष झाले हॉटेल चालवतो, प्लस 2 वर्ष झाले ॲडिशनल बिझनेस म्हणून त्याला रसवंती लावलेली आहे.
ओके.
हे दोन्ही बिझनेस चांगल्यापैकी चालतात.
आपल्याला रसवंती हाच व्यवसाय का सुरू करावा वाटतो?
रसवंती याच्याबद्दल माहिती सांगायची जर झाली तर खूप इन्व्हेस्टमेंट खूप कमी आहे आणि सीझन मध्ये आपण 2-4 महिन्यामध्ये चांगल्यापैकी पैसे अर्न करू शकतो आपण. लागणारा निधी खूप कमी आहे आणि जास्तीत जास्त आपण पैसे 4 महिन्यामध्ये सीझन मध्ये चांगल्यापैकी आपण मिळकत कमवू शकतो आपण त्या बिझनेस मधून. या
रसवंती हा व्यवसाय किती महिन्यासाठी आपण करू शकतो?
आपण रसवंती हा जर आपण बघितला रसवंतीचा बिझनेस तर आपण जानेवारी पासून सुरुवात करू शकतो आपण. जानेवारी, फेब्रुवारी, मार्च, एप्रिल, मे, जून, जूनच्या आपण 20 तारखेपर्यंत चांगल्यापैकी गरमी असते, तर आपण 20 जून पर्यंत आपण रसवंती चांगल्यापैकी चालू शकतो आपण.
ओके, बर. आणि जून म्हणजे जानेवारी पासून कधीपासून आपण सुरू करू शकतो? जानेवारी किंवा फेब्रुवारी?
जशी आपण जानेवारीला संक्रांत असते, संक्रांत म्हणतो आपण, तशी आपण बेसिकली संक्रांत आपण झाली म्हणतो की गरमी चालू होते.
हा हा हा, बरोबर.
संक्रांत जशी चालू झाली 15-14 जानेवारीला, तेव्हापासून आपण सुरू करू शकतो आपण.
हा हा. व्यवसाय सुरू करायचा असेल त्यासाठी कोणतं लोकेशन चांगलं असतं?
जर आपल्या रसवंती जर टाकायची असेल तर आपण बेसिकली काय बघणार, आपण एरिया हा थोडासा क्राऊड पाहिजे, एका चांगले चौक, एका म्हणजे ज्या ठिकाणी एखादी मोठी शाळा, मोठे कॉलेजेस, एखादं मंगल कार्यालयाचे चांगलं पॉइंट, कॉर्नर वगैरे चांगल्यापैकी, ज्या ठिकाणी रहदारी चांगली असेल त्या ठिकाणी आपण रसवंती आपण टाकू शकतो आपण.
बर. हा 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 हा. ओके.
असेल शहरामध्ये कोणाला सुरू करायची रसवंती आणि गावामध्ये कोणाला सुरू करायची असेल तर किती जागामध्ये ते सुरू करू शकतो?
आता आपण रसवंतीची जागा जर आपण विचार जर केला आपण तर शहरी भागामध्ये 10 बाय 15 जरी आपल्याला जागा भेटली, 10 बाय 15 फूटची, तरी आपण रसवंती हा व्यवसाय चालू करू शकतो आपण.
हा बर. ओके. आणि गावाकडसाठी?
गावा साईडला जागा चांगल्यापैकी असते, त्या आपण ओपन जरी जागा भेटली आपण तर चार चार साईडला आपण मंडप वगैरे टाकून आपण टाकू शकतो आपण.
हा. रसवंती व्यवसाय सुरू करण्यासाठी एक किती भांडवल लागतं?
रसवंतीचा आपण भांडवल जर बद्दल बोललो आपण तर साधारणतः आपण कमीत कमी 60,000 पण खर्च लागतो.
ओके.
60 पासून सुरुवात केली आपण तर घेण्यावर आहे मशीन. मशीनचे पण प्रकार आहेत, काही मशीन 60,000ला भेटते, काही 40ला भेटते, काही 80ला भेटते, काही 1,20,000ला पण भेटते.
हा. बरोबर.
तर कमीत कमी आपण जर विचार केला आपण तर 60,000 मध्ये पण हा आपण बिझनेस आपण रन करू शकतो आपण चांगल्यापैकी.
ओके. आता ते तुम्ही मशीन म्हणताय तर मग ती 60,000 मध्ये किती HP ची किंवा किती पॉवरची असं काही असतं का?
हो हो, 60,000 जर आपण मशीन घेतली 60,000ची तर त्याला एक 3 HP ची मोटर चांगल्यापैकी चालते 60,000 मध्ये.
हा बर.
हा, आणि ते ॲट अ टाइम एक 10 ग्लास काढते एका मिनिटात ती मशीन पण.
एका मिनिटात 10 मिनिट.
हो हो, आणि विशेष म्हणजे ती मोटर आपण बघतो आपण 3 HP ची सिंगल फेजला पण चालते.
ओके. ओके, सिंगल पेजला पण चालतं.
हा, सिंगल फेजला तिला लाईटीची जास्त गरज नाही पडत.
बर बरोबर.
त्याच्यामुळे मोस्टली आपण 60,000 रुपये खर्चामध्ये हा आपण धंदा चालू शकतो चांगल्यापैकी.
आता हे तर मशीन 60,000 झाली, पण याच्यासोबत अजून काय काय आयटम लागतात रसवंतीला म्हणजे चालू करण्यासाठी?
बाकीच्या गोष्टी आपण जर बघितल्या आपण तर थोडंसं दिखावा म्हणून आपण लाइटिंग लावू शकतो, लाइटिंग चांगल्यापैकी बॅनर्स आणि थोडंसं मंडप कटआउट वगैरे चांगल्यापैकी लावून एवढं एक 3 टेबल जरी भेटले आपले, 3 टेबल आणि 10-12 चेअर्स, तर आपला धंदा चालू पण चांगल्यापैकी चालू होतो आपला.
हो. हा. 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 बरं. एक ते टेबल आणि चेअरचा असा एक टेबल घ्यायचा असेल आणि त्यासोबत एक पूर्ण सेट घ्यायचा असेल टेबल आणि चेअरचा, तो कितीला बसतो?
आजच्या रेटला आपण मार्केटला जर बघितला आपण टेबल जर बघितला फायबरचा, त्याची रेट आहे फक्त 800 रुपये.
800 रुपये.
हा, आणि 300 रुपयाला एक चेअर भेटते फक्त.
ओके.
हा, एका टेबलला साधारण 6 चेअर लागतात.
हा. 600.
हा, 3 टेबल 18 चेअर्स, 18.
बरं. हा हा. असं पूर्ण कधी कॅल्क्युलेशन केलं तर रसवंती व्यवसाय जो आहे ते एक लाखापर्यंत आपण सुरू करू शकतो.
खूप झाले, खूप लाख, 1 लाख रुपये, 1 लाख रुपये मध्ये आपण चांगल्यापैकी आपला बिझनेस चालू करू शकतो आपण.
लाख जास्त झाले. म्हणत होते की मशीन भाड्याने पण भेटते, ते मशीन भाड्याचं कसं असतं नेमकं?
आता आपण आधी माझी मशीन मी घेतलेली भाडे तत्वावर मी घेतलेली, समजा जानेवारीमध्ये घेतली आपण तर ती जमा करायची असते 15 जूनला.
ओके. ओके. बर.
त्याचं कार्यक्रम ठरलेला असतो, त्यानुसार आपण तेवढे दिवस वापरायचे.
हा हा हा.
आणि मी घेतलेले 20,000 मध्ये सिजनेबल पूर्ण सीजनासाठी.
ओके. ओके. मग सीझनल म्हणजे किती महिन्यासाठी, दिवसासाठी असं काही असतं का?
आता हो, मला ती माझी मशीन आहे ती 15 जूनला मला जमा करायची आहे त्यांच्याकडे.
ओके. आणि म्हणजे कधी घेतलेली तुम्ही 15 जूनला जमा घेतली, कधी होती?
मी त्यांच्याकडून आणलेले 20 जानेवारीला.
20 जानेवारी.
हा, आणि त्यांना परत मी करणार 20 जूनला.
बर. म्हणजे एक 6 महिने.
हो हो, एक 6 महिने.
6 महिने.
आता समजा तुम्ही ते समजा भाडेतत्वावर घेतलेली, पण कोणाला आता नवीन मशीन घ्यायची तर याच्यामध्ये कोणती मशीन चांगली असते आणि त्याची प्राइस काय किमतीपासून चालू होते?
आता मार्केटला आपण जर मशीन घेतलो आपण तर काही मशीन 60,000ला भेटतात, काही 80ला भेटतात आणि स्टार जी मशीन म्हणतो आपण स्टारची, ती 1,40,000 पर्यंत भेटते.
ओके. ओके.
हा, जे खूप जास्त प्रमाणात रस आपण जे म्हणतो आपण जो मोठा एरिया असतो, क्राऊड एरिया, त्या ठिकाणी आपण जास्त रस निघावा म्हणून ती मशीन वापरली जाते.
ओके. मग आता तुम्ही हे जे प्राइस सांगताय ते मशीनचं काय वॅटवर असतं, वेटवर असतो, कशावरून ते डिस्क्राईब होते? म्हणजे कोणती मशीन किती काय रेटची आहे, कोणती मशीन काय रेटची आहे?
ती रेट धरला जातो मशीनची साईज प्लस मोटर आपण किती HP ची बसवतो आपण.
हा, ओके, HPची.
हा, आता माझ्याकडे जी मशीन आहे ती माझ्याकडे मोटर आहे 3 HP ची, पण ती सिंगल फेजवर चालते.
ओके, बर.
जर आपण ह्याच्या वर जे लेवलचे घेतले आपण 5 HP, 7.5 HP, तर या 3 फेज लाईट लागते.
ओके.
हा,
जेवढं तुम्ही HP motor जास्त घेणार तेवढं तुमचं ते बिल पण वाढेल आणि बाकीचा खर्च पण वाढेल.
हो हो हो, बिलकुल बिलकुल.
ओके. आता बेसिक म्हणजे सगळ्या मीडियम रेंजमध्ये जास्त महाग पण नाही स्वस्त पण नाही, चांगल्या मशीन कोणती असते, कोणत्या वोटची जी मशीन आहे ती चांगली असते HP ची तुमच्या?
3 HP ची सफिशियंट आहे चांगल्यापैकी.
ओके. मग त्याची काय कॅपॅसिटी असते किंवा काय किती ग्लास एका टायमाला निघतात?
आता आपण 2 ऊस जरी टाकले आपण ऍट अ टाइम तर 10 ग्लास आपण चांगल्यापैकी ऊस काढू शकतो आपण एका मिनिटामध्ये 10 ग्लास.
बर. ओके. 3 HP ची.
हो हो हो
ओके. मग 3 HP ची सफिशियंट आहे समजा.
हो हो, सफिशियंट आहे 3 HP ची.
आता 3 HP समजा कोणाला नवीन घ्यायची असेल तर कितीपर्यंत मिळणार?
ती नवीन 3 HP घेतली तर 70-80 हजार रुपये.
70-80. अशा याच्यामध्ये आहे का कोणती कंपनीची चांगली असते, XYZ कंपनीची चांगली, असं काही
कंपन्या भरपूर आहेत मार्केटला.
जे आपल्याला आपल्या बजेटच्या हिशोबाने घेऊ शकतो?
हो हो, जसं आपण ऑनलाईन पण घेऊ शकतो आपण.
बर.
ऑनलाईन पण आता मार्केटमध्ये अवेलेबल आहेत बऱ्याच मशीन.
मग आता या मशीनचं काही मेंटेनन्स किंवा सर्व्हिसिंगचं काही असतं का?
हो हो, असतं ना. आता आपण 4 दिवसांनी 5 दिवसांनी आपण त्याला ऑइलिंग, ग्रीसिंग हे बेसिकली त्यांचं मेंटेनन्स ठेवावा लागतो.
ओके.
हो,
आता हे तुम्ही करता का ज्याच्याकडून आपण घेतलेली आहे ते करता? मग ते करता.
ते करतात ती आपण ज्यांच्याकडून आपण भाडेतत्वावर घेतलेले तो त्यांचा एक माणूस येणार आणि 4 दिवसांनी 8 दिवसांनी तो ऑइलिंग ग्रीसिंग करून जाणार तो.
बर. ओके. पण आता हे भारतात यायचं, पण आपण नवीन घेतली तर नवीन सर्व्हिसिंग वाले येतात का आपल्याकडे? मग नवीन नाही, ते फक्त आपल्याला सेल करणार, बाकीचे सर्व्हिसिंग करायची आपण आपलं.
नवीन नाही, नवीन नाही येत, नाही. हो हो, ते आपली जिम्मेदारी.
ओके. कोणती व्यवसाय सुरू करण्यासाठी कोणते लायसन लागते?
आता आपल्याला जर रसवंती टाकायची आहे तर त्यासाठी आपण जर आपण शहरात जर टाकायची आपल्याला झाली तर आपण महानगरपालिकेचं परमिशन घ्यावं लागते. एक तर फूड, 1 नंबर फूड लायसन्स आणि 2 नंबर जे महापालिके जे हे असतं नाहक प्रमाणपत्र, ते आपण हे 2 लायसन्स आपल्याला गरजेचे असतात.
बर.
आणि ग्रामीण भागात जर आपल्याला टाकायची झाली तर ग्रामपंचायतचं नाहक प्रमाणपत्र, या 2 गोष्टी आपल्याला अवश्य लागणार.
मग आपल्याला ऊस कोणकोणत्या प्रकारचे असतात आणि रसवंतीसाठी कोणता ऊस चांगला असतो आणि ते काय भावाने मिळते?
आता आपण ऊसाच्या बद्दल बोललो आपण तर ऊसाच्या भरपूर जाती आहेत, अनेक जाती आहेत. पण बेसिकली आपण हा जो आपला एरिया आहे छत्रपती संभाजीनगरचा, त्या एरियामध्ये 3102 हा एकमेव ऊस हा चालला जातो, कारण त्याचा जो रस आहे ते पांढरा शुभ्र निघतो आणि एकदम घट्ट, ज्याला म्हणतो आपण एकदम घट्ट निघतं.
बर.
आणि अख्खा आपल्या छत्रपती संभाजीनगर एरियामध्ये हाच ऊस चालतो 3102.
आणि सहज ते काय क्विंटलने मिळतं, काय भावाने मिळतं काय?
तो आजच्या तारीखेला तो त्याचा रेट आहे 6000 रुपये टन आहे तो ऊस.
6,000 रुपये टन.
हा, जे आपल्याला ते जागेवर पोच करणार.
मग 6,000 रुपये टन म्हणजे ते तोच जागेपर्यंत रेट लागतो.
हो हो, आपल्याला ते आपलं डायरेक्ट आपल्या रसवंतीजवळ आणून देणार आपल्याला डायरेक्ट पोच 6000 रुपये टन.
ओके. ओके. मग हे डायरेक्ट तुम्हाला शेतकरी आणून देता का कोणती कंपनी आणून देते?
नाही, ते व्यापारी आहेत, ते भरपूर व्यापारी आहेत.
हा हा.
हा, भरपूर ते व्यापारी ते आपल्या येतात आपल्याकडे ते, आणि आपल्यासोबत कॉन्टॅक्ट करून आपण मग त्यांना जसं लागेल आपण त्या हिशोबाने आपण मागत असतो आपण.
बरं. म्हणजे आता याची पेमेंट मग कसं डेली असती का मंथली, आठवड्याला असती काय?
नाही नाही, ते ज्यावेळेस आपल्याला ते ऊस देतील वजन करून देणार.
बर.
हा, कॅश हँड, त्यांना direct hand in hand.
Hand okay. उसाचा रस बनवण्यासाठी काय काय वस्तूची गरज असते?
आता ऊसाचा रस बनवण्यासाठी बेसिकली आपल्याला आपण बघितलं तर काही लोकांना बर्फ आवडतं, थंडगार बर्फ लागणार, बर्फ सोबत लेमन लिंबू, आणि काही काही लोकांची डिमांड असते अद्रक टाका, ते आपण अद्रक पण ठेवतो आपण.
बर. बर. हा हा हा.
काही काही लोकांची जे आहे, जशी ज्यांची डिमांड असते त्या प्रकारे आपण त्यांना देत असतो आपण.
बर. आता मग याच्यामध्ये अजून दुसरे काही आपण आयटम टाकतो का फक्त अद्रक, लिंबू आणि ऊस हेच आयटम?
हो हो हो, बेसिकली एवढं लागतं.
आता हे जे आयटम आहे किंवा भाजीपाला आहे, हे तुम्ही कुठून घेता?
डायरेक्ट आपल्याकडे येतात ते लोक. हो, लिंबूवाले, अद्रकवाले आपले डायरेक्ट आपल्याकडे येतात ते, आपल्याला जसं जसं लागन त्या हिशोबाने आपण घेत असतो त्यांच्याकडून.
डायरेक्ट कुठून घेता? हा हा. ओके. रसवंती या व्यवसायामध्ये रोजचा आणि महिन्याचा काय खर्च असतो?
खर्चाबद्दल आपण बोललो तर आपल्याला बेसिकली बर्फ लागतो.
बर
साधारण आपल्याला रोजचं बर्फ वापरतो आपण 150 रुपयाचा.
बर बर.
जिल्हा एक मोठी मोठी लादी भेटते 140 रुपयाला बर्फ.
हा हा हा. बर. हा हा हा.
त्याच्यानंतर लिंबू, जर आपण 1 किलो रोज जर वापरला आपण 1 किलो आपल्याला साधारण लागतो 1 किलो, तर त्याचे 150 रुपये खर्च असतो फक्त त्याचा 150 रुपये.
हम्म हम्म हम्म. हा हा हा. बर. हा
अद्रक काय आजच्या रेटला 50 रुपये आहे, भाव कम आहे अद्रकचा, तेवढाच खर्च असतो.
हा हा हा. हम्म.
बाकी जे रेंट भाडं, एखादा आपण जर माणूस हाताखाली ठेवला त्याची पगार आणि ऊसाचा होणारा महिने मंथली बिल, हे एवढं खर्च असतं.
हा. बरोबर. हम्म. हा हा हा. साधारणतः एक आपल्याला किती लाईट बिल येतो समजा रसवंतीला अंदाजे?
आता मला 2 वर्ष झाले, एक कधी 2000 येतो, 2000, 2200, 2500, हा एवढ्यापर्यंत.
2,500 रुपये तुम्हाला सर.
3 HP ची मोटर आहे माझी.
हा
मला महिन्याला एक 2200, 2300, 2500 पर्यंत मॅक्सिमम चांगल्यापैकी जर चालली रसवंती तर तेवढा खर्च येतो मला.
हा. ओके.
रसवंती व्यवसाय करण्यासाठी किती माणसाची गरज असते?
रसवंती व्यवसाय हा करण्यासाठी आपल्याला साधारणतः दोन जरी माणसं असली तरी आपण हँडल करू शकतो. आपण दोन माणसं, एक माणूस ऊस वगैरे काढायला आणि एक हाताखाली एक माणूस लागणार, जे ग्लास वगैरे कस्टमरला देण्यासाठी आणि स्वच्छता ठेवण्यासाठी.
रसवंती हा व्यवसाय कोणाला पार्ट टाइम करायचा असेल तर करता येऊ शकतो?
हो हो, पार्ट टाइम करू शकतो ना आपण. जे जो कोणी व्यक्ती बिझनेस करतात त्यांना वेळ नाही भेटत, कोणी जॉबवाले आहे, जॉब नाही काय, त्यांना संध्याकाळी वेळ भेटतो.
हो.
संध्याकाळी रसवंती 11 पर्यंत चालते.
बरं.
जर त्यांनी 8ला जर सुरुवात केली तर 2-3 घंटे चांगल्यापैकी चालू शकतात, 3 घंटे.
पण आता मग रसाचं असं काही आहे का, या टायमाला जास्त चालतं, या टायमाला कमी चालतं, असं काही असं दिवसभरात?
नाही नाही, तसं काही नाही.
ओके.
सकाळी एक 11 वाजता जर आपण सुरुवात केली आपण तर जसं जसं ऊन वाढतं तसं इन्क्रीज होत असतं, कस्टमर वाढत असतात आणि रात्री 11 वाजेपर्यंत हा बिझनेस चालणार आहे.
ओके. हा. दिवसभरातून म्हणजे असं टाइम फिक्स नाही का याला दुपारच्या वेळेस कस्टमर जास्त असतात?
नाही नाही नाही,
नाही, 12 घंटे 8 घंटे ते कंटिन्यू गिऱ्हाईक राहतात.
कंटिन्यू चालत असतो. 11 वाजता जर आपण सुरुवात केली आपण तर 11 वाजेपर्यंत चालूच असतो कस्टमर.
हा. इथलं तुम्ही साफ ते करता, तुमची दिवसभराची दिनचर्या कशी असते? म्हणजे तुम्ही सकाळी किती वाजता तुमची रसवंती उघडता, तेव्हा तुम्ही काय करता, मग तुमचं दिवसभराचं काय काय शेड्यूल असतो किंवा काय काय काम करता तुम्ही दिवसभर?
आता आम्ही साधारणतः 11 वाजता जर मशीन चालू केली आपण तर 11 पहिले मशीन स्वच्छपणे धुणं, मशीन स्वच्छ धुणं, बरफ चांगल्यापैकी ठेवणं, ग्लास स्वच्छ धुवून काढणं, सगळ्या जे आपण ग्लास धुण्यासाठी बकेट वापरतो आपण ते पाणी पण फार स्वच्छ असलं पाहिजे.
बर. बर. हा हा. बरोबर.
या सगळ्या गोष्टी फॉलो करावं लागतो.
हो.
आणि आपण रात्री ज्यावेळेस आपण 11 वाजता आपण मशीन बंद करतो त्यावेळेस चांगल्यापैकी स्वच्छ करणं, चांगल्यापैकी साफ करून धुवून त्याला स्वच्छ बांधून ठेवणं, या गोष्टी आपल्याला बघाव्या लागतात.
हा हा हा. हा हा हा. ओके. ओके. रसवंती या व्यवसायाची मार्केटिंग कशी करतात?
आता रसवंती बद्दल जर आपण मार्केटिंग बद्दल जर आपण बोललो तर चांगल्यापैकी लाइटिंग लावणं, बॅनर्स चांगल्यापैकी लाइटिंग लावलं, खांबावर काही बॅनर्स चिटकवणं, जसे आपण पॉम्पलेट म्हणतो आपण, पॉम्पलेट पेपर मधून टाकून वाटणं, आणि काही प्लॅटफॉर्म्स असे आहेत डिजिटली मार्केटिंग, म्हणजे आपण फेसबुक, इंस्टाग्राम याच्या माध्यमातून पण आपण मार्केटिंग आपली करू शकतो आपण.
हा हा. हा हा हा. रसवंती या व्यवसायामध्ये काय काय समस्या येतात?
आपण समस्याबद्दल जर बोललो आपण तर समस्या आपण आपल्याला जो भेटणारा जो ऊस आहे तो प्रॉपर भेटला पाहिजे.
बर.
काय काय व्यापारी काय करतात, जो आपण मागवतो आपण 3102 त्या ऊसामध्ये काही ते 2-3 जाती आहेत त्याच्यामध्ये ऍड करतात ती, तो जर आला तर त्याचा ज्यूस जो आहे आपण काढत असताना काळा पडतो, मग हा त्याचा अफेक्ट आपल्या बिझनेसवर होऊ शकतो.
ओके. ओके.
कस्टमर ते बघून पित नाही रस. जर काळा जर पडला तर लोकांना थोडंसं इरिटेशन वाढतं.
बर. हा, बरोबर.
इरिटेट होतात लोक, आपल्या बिझनेसवर परिणाम होऊ शकतो.
हा
त्यासाठी समस्या ती एक आहे प्रमुख समस्या.
हा हा
समस्या आणि लाईट नाही गेली पाहिजे. लोड शेडिंग वगैरे जर असली तर धंद्यावर फार परिणाम होतो.
हा.
आणि कस्टमर असं असतं, जर आपण एक दिवस जरी आपण आपली रसवंती पण ठेवली आपण तर कस्टमर हा दुसऱ्या ठिकाणी वळवलं जातं.
ओके. हा हा, बरोबर. लाईट,
हा, तर ह्या गोष्टी थोडस असतात समस्या आपल्याला.
हा हा, लाईटची एक समस्या आहे.
लाईट
त्याला मग कसं आपण हे करू शकतो, समजा त्याला बॅटरी लावू शकतो, असं काही करू शकतो का?
नाही नाही, बॅटरी नाही चालत.
बॅटरीवर मग त्याला मग कसं समजा जिथं लोड शेडिंगचा प्रॉब्लेम आहे, गावात असू द्या, शहरात असू द्या, त्या रसवंती मग कसं चालू शकतो आपण
नाही, त्याला दुसरा काही नाही पर्याय नाही. जनरेटर जर आपण ठेवलं जनरेटर तर फार ते पुरत नाही माणसाला.
याला? हा,
ते डिझेल, ते त्यांचं भाडं, ते खर्च फार वाढतो त्यांचा.
ओके. हा हा हा, ओके.
हा, त्याला पर्याय नाही कुठला.
हा, म्हणजे समजा याला लाईट, प्रॉपर लाईट लागते तरच तुम्ही हा व्यवसाय चांगल्या प्रकारे करू शकता.
हा हा, लाईट लागते त्याला. हो हो हो.
आपण दुसरे कोणते आयटम विकू शकतो?
आता आपण रसवंती जर आपण टाकली आणि त्याच्याबद्दल आपल्याला दुसरा अजून ऍडिशनल काही जर थोडंसं विकत असेल तर त्यासोबत आपण लिंबू पाणी हा चांगला पर्याय आहे.
हम्म.
लिंबू पाणी देऊ शकतो. आणि त्याच्या व्यतिरिक्त आपण पाण्याची बॉटल, जे आता उन्हाळा सीझन आहे, पाण्याची बॉटल लागते लोकांना, तर ते आपण ठेवू शकतो आपण.
हम्म. हो हो. हम्म.
आणि कोल्ड्रिंक्स सुद्धा आपण ऍडिशनल म्हणून कोल्ड्रिंक्स लोक घेतात आपल्याकडे, ते पण आपण ठेवू शकतो.
हम्म. ते पण आपण,
थम्सअप, कोको कोला, पेप्सी ह्या गोष्टी पण आपण विकू शकतो आपण.
हा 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 हा. जेव्हा आपण कोणताही व्यवसाय सुरू करतो तो पहिला दिवस सगळ्यांना आठवतो.
हो हो.
तेव्हा तुमच्या पहिल्या दिवसाला तुम्हाला तुमचा किती ऊसाचे लागले तुम्हाला, आणि आता सध्याच्या घडीला तुम्हाला किती ऊस लागतो?
ज्यावेळेस आम्ही सुरू केली होती रसवंती आमची, पहिल्या दिवशी आम्हाला, मला आठवतं की पहिल्या दिवशी फक्त आमच्याकडून 2 मुळे विकल्या होत्या, 2 मुळ्या.
ओके.
जे एका मुळीचे वजन आहे 20, साधारणतः 20 ते 25 किलो.
हो,
एक त्या दिवसामध्ये आमचं विकलं होतं 50 किलो, समजा 2 मुळ्या 50 किलो.
हा,
आजच्या डेटला आपण जवळपास 2 क्विंटल आपल्याला लागतात, 2 क्विंटल, 2 क्विंटल 2.5 क्विंटल आजच्या डेटला ऊस तेवढं लागतं आपल्याला.
2.5 क्विंटल. रसवंती व्यवसायामध्ये तुम्ही कमवू शकता.
हो हो, आपण रसवंतीमध्ये कमवू शकतो आपण, पण त्याला जे आपण प्रॉपर ज्याला म्हणतो आपण प्रॉपर चांगल्यापैकी मेहनत आहे, खूप मेहनत आहे, प्रचंड मेहनत आहे याच्यामध्ये.
हम्म. हम्म. हा, Okay okay.
लोकांना वाटतं की रसवंती आहे आणि टाकली हा खूप कमवतो, ह्या गोष्टी सोप्या नाहीये.
हम्म. हम्म. बर.
हा, फार गोष्टी याच्यामध्ये आहेत जे आपल्याला करावं लागतात. मेहनत खूप आहे याच्यामध्ये.
हा हा हा.
स्वच्छता वगैरे ठेवणं, ऊस आणला की आपण ते साफ करणं, चांगल्यापैकी घासणं, त्याला चांगल्यापैकी धुणं, बर्फ कसं साठवणं, ग्लास स्वच्छ धुणं, ह्या फार गोष्टी आहेत.
हम्म. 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 हा
त्या गोष्टी आपल्याला मेंटेन करावं लागतात.
हा हा
त्याच्यानंतर आपण पैसे कमवू शकतो आपण, पण ह्या गोष्टी आपल्याला फॉलो चांगल्यापैकी करावं लागतात.
हा
कमाई चांगली आहे, पण कमाई बरोबर याला मेहनत फार आहे, या गोष्टी बघाव्या लागतात.
हा. ओके. आता तुम्ही ते सांगून रसवंती हा व्यवसाय सुरू करायचा असेल तर त्यांना तुम्ही काय सल्ला द्याल?
सल्ला तर आपण हे देऊ शकतो आपण, यांना रसवंती चालू करायची त्यांची टेंडन्सीच पाहिजे प्रॉपर जी काम करण्याची रसवंती.
हो.
असं नाही की टाइमपास आपण चालू केलं आणि लोक हे चालते आपली पण चालेल, त्या गोष्टी चालणार नाही. त्याला प्रॉपर चांगल्यापैकी उतरावं लागेल आणि आपण हे आपलं हे करायचंय त्या उद्देशाने आपल्याला ते काम करावं लागेल, तर त्यांची रसवंती चांगल्यापैकी चालते.
ओके.
टाइमपास म्हणून ह्याच्यामध्ये चालत नाही काही.
ओके. तेच तुम्हाला काय वाटतं, युवकांनी व्यवसाय करावा की नोकरी करावी?
मी 100% सांगेल की लोकांनी व्यवसाय करावा. व्यवसाय यासाठी करावा, आपण व्यवसाय आपण जे स्वतःला आपण स्वतःसाठी आपल्याला काम करायचं आपल्याला स्वतः आपण फार स्वतःसाठी काम करू शकतो आपण आणि चांगल्यापैकी पैसे आपण पण कमवू शकतो आपण.
हा. हम्म. हम्म.
आणि जो राहिला जो वेळ आहे आपण फॅमिलीला पण देऊ शकतो.
हा.
फॅमिली आपल्या सोबत असते, सगळ्या गोष्टी आपण कोणाचा आपल्या कोणाचा आपण अंडर नसतो, आपण आपल्या कोणाचा दबाव नसतो.
हा. हा. हम्म.
आपण एक मालक म्हणून चांगल्यापैकी काम करू शकतो आपण. त्यासाठी मी एक सांगेल की लोकांनी व्यवसाय करावा.
आता काही युवकांचे जे आहे ना ते व्यवसाय चालू करता, पण चांगल्या याच्यामध्ये चालू करता, पण त्यांचे व्यवसाय काय आहे, एक वर्षात 2 वर्षात बंद होतात. याचे काय कारण असू शकते, तुम्हाला काय वाटतं?
त्याचे पाठीमागे एक कारण आहे. आता मला मी माझा बिझनेस टाकून मला 2 वर्ष झाली.
बर.
2 वर्ष पहिले माझ्याकडे कस्टमर काहीच नव्हते
हा हा हा.
कस्टमर, पण माझ्याकडे अजेंडा होता माझा, आपल्याकडे पाहिजे क्वालिटी.
हम्म. हम्म. हो.
क्वालिटी आपण क्वालिटी देत राहा लोकांना, लोक आपल्याकडे धावून येणार.
हम्म. हम्म.
असं डेटला आपण बघतोय आपण आपला बिझनेस कसा चालतो.
हा हा.
याच्यामध्ये एकच आहे मेन, आणि आपल्याला करायचे म्हणून बिझनेस कोणी उतरला पाहिजे या धंद्यामध्ये.
हम्म. हम्म.
नाही तर उगाच आपण हे अरे यार आपल्याला 1 महिने झाले आपण काही नाही कमवले, 2 महिने झाले आपण लॉसमध्ये चाललोय, 6 महिने आपण तो विचार करून चालणार नाही.
हा. हा. हम्म.
याच्यामध्ये आपलं हेच करायचं आपल्याला फायनल पर्यंत, हे उद्देश मनात धरूनच लोकांनी व्यवसाय उतरावा.
हम्म. हा. ओके.
नाही असं म्हणजे टाइमपास चालणार नाही याच्यामध्ये.
हा.
आपल्याला हेच करायचं म्हणून झोकून द्यायचं आणि अविरतपणे काम करत राहायचं, पाठीमागे बघायचं नाही, तो 100% सक्सेस होणार.
हम्म. हा. हा, बरोबर. हम्म. हा, फक्त मेहनत ठेवायची, तयारी ठेवायची.
मेहनत आणि आपलं हेच करायचे, आपल्या मनामध्ये एकच गोष्ट आपल्याला धरावं लागेल, आपलं हेच करायचे, बाकी काही नाही, बस विषय खतम.
हम्म. हम्म. हा. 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 हम्म. ते तर खूप चांगल्या प्रकारे गेला. आता कोणत्या कस्टमरला तुमच्या स्टॉलवर किंवा तुमच्या रसवंतीवर यायचं असेल त्यासाठी तुम्ही तुमचा ऍड्रेस पूर्ण सांगू शकता?
हो हो, जर आपल्या हिंदुजा रसवंती गृहावर आपल्याला जर भेट द्यायची असेल तर हनुमाननगर चौक आहे.
हम्म. हम्म.
हनुमान नगर चौकमध्ये लागून एक मंगल कार्यालय आहे मोठा, वंजारी भवन, त्याला लागून आपली रसवंती आहे.
हम्म. बर. हा.
तिथे आपण येऊ शकतो. आणि हायकोर्ट जो रस्ता आहे, हायकोर्टचा मार्ग जे आपण कामगार चौकाकडून येतो त्या रस्त्याला पण आपली रसवंती लागते.
हा हा बर. ओके.
आणि इकडून जर आपण गजानन मंदिर साईडला आलो आपण तर पाणी टाक कोणाला पण विचारायचं, पाण्याची एक हनुमाननगरची कमान आहे, हनुमाननगरची कमान येथेच आपली रसवंती आहे.
बर. हा. तुम्हाला यांना कॉन्टॅक्ट करायचा असेल तर यांचा नंबर मी तो डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देईल, त्या कॉन्टॅक्ट करून तुम्ही येऊ शकता. माहिती खूप चांगल्या प्रकारे दिलेली आहे, त्याच्याबद्दल मी राठोड सरांचे खूप मनापासून धन्यवाद करतो.
धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.